गुड मॉर्निंग. ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ता सकाळचे नऊ वाजलेत आणि आज आहे रविवार. रविवार म्हटलं की खूप काम स्लोली चालते आणि आगाऊचे पण कामं निघत आहेत. हे पहा सकाळचं वातावरण, सगळं आवरायचं बाकी आहे. फक्त आंघोळ आणि मशीनला कपडे लावलेत. नऊ वाजलेले आहेत आणि पाण्याचा पण जायचा टाईम झालेला आहे. एक तास पाणी आहे आणि पहिलं काम नेहमी करत आहे, बाटल्या भरून घ्यायच्या. त्याचा खूप आवाज येते, म्हणजे बोललेलं आमचं घरातलं सुद्धा कळत नाही, किचनमध्ये आलं बोललेलंच कळत नाही, खूप आवाज येते. आणि आता ते पूर्ण भरून घ्यायचे, दहा वाजेपर्यंत भरले जाते ते. आणि पहिलं काम आहे बाटल्या भरून घ्यायच्या त्या, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप थंड पाणी प्यावं वाटते आता. पहिल्यापासून रविवार खूप आवडते आणि पहिल्यापासून असा गैरसमज म्हणजे मनामध्ये तसा समज झालेला असते की रविवार आले की सुट्टीचा दिवस, आणि लहानपणापासून आवडते मला हा दिवस. पूर्ण फ्रीज भरले भाज्यांनी आणि बाटल्यानी. आता दोन बाटल्या वरीच ठेवलेल्या आहेत मी, तिकडे पण दोन तीन आहेत, त्या पण भरून ठेवायच्या. आज आहे रविवार आणि आज दोन तीन ठिकाणी ह्यांना जेवायला आले. हनुमान जयंतीचं पण आहे, हनुमान जयंती आली दोन चार दिवसावर, पण त्या आधी कार्यक्रम होता तिथे आणि पंक्ती पण उठतात आणि तिथं जायचं त्यांना. आणि दोन लग्न पण आहेत, आता कुठं कुठं जातात काय माहिती, पण सकाळचा नाश्ता बनवायचा आहे, स्पेशल नाश्ता आहे, कारण ते त्यांचा फेवरेट नाश्ता, सगळ्यात फेवरेट नाश्ता ते करायचा आहे आज. तुम्ही बघू शकता कोणता नाश्ता आहे. मला जास्त नाही आवडत, पण मुलांना आणि त्यांना खूप आवडते ते नाश्ता. आमची मुलं तर म्हणतात सारखंच बनवते नाश्ता, दही ते असले की मस्त लागतंय.
झालंय सगळं आवरून, वाटा हे स्वच्छ करून घेतलाय, खालचं पण झालंय आणि आता बनवायचा आहे नाश्ता. पहिला मला गणपतीची पूजा करून यायची, खाली गणपतीची पूजा करायला जावं लागतंय आणि ती पूजा झाल्याच्या नंतर नाश्त्याला बनवून द्यायची. काल रात्रीच डोक्याला मालिश केली तेलाची, पूर्ण तेल लावलेलं आहे व्यवस्थित. आणि कसं तरी होत आहे, तेल लावल्याच्या नंतर डोकं शांत पण वाटतंय. सगळ्यांचीच घाई गडबड असते सकाळी, खूप घाई. दहीवाले येतात, दूधवाले येतात, भाज्या येतात, हे असे सकाळचे वाहनं चाललेले, तिकडून तिकडं तिकडून इकडं चालूच आहे. तेल लावल्यावर खूप शांत शांत वाटते, असं डोकं शांत होते. आमच्या अपार्टमेंट खाली मंदिर बांधलेलं आहे आणि दोन वर्ष इतकी व्यवस्थित सेवा केली. आता दोन वर्षापासून म्हणजे पाच सहा वर्षापासून व्यवस्थित लक्ष नाही आहे लोकांचं आणि आता पाहावंसं वाटत नाही. मंदिरात घाण, सगळं घाण, सगळं ते स्वच्छ करून घेऊन रेग्युलरली पूजा चालू आहे. आणि आता पहिल्यांदा पूजा करून घ्यायची आहे, कारण नंतर अकराच्या नंतर कामच करावं वाटत नाही. अकरा पण सगळे कामं व्हायला पाहिजेत. काय होते की काय नाही, उन्हाळ्यामध्ये कामच कुठलं करावं वाटत नाही. आणि आता जाऊन पहिली देवाची पूजा करते. फुलं वगैरे कालच आणून ठेवलेली तर सगळी फुलं काल म्हणजे दोन दिवसापासून आणून ठेवलेली आहेत आणि आता पूजाला काढायचे ते चाफ्याची फुलं आहेत सगळे. आमच्याकडं छोटंसं शॉपच्या समोर मी झाड लावले, तिथं फुलं येत आहेत आणि हे जाऊन फुलं आणते मी. आता पूजा करून घ्यायची पहिली. आम्हाला भांड्याला मावशी, लहरी मावशी भेटल्यात, अजून आलेल्या नाहीत. पण आता पाणी तर चाललंय, जाणार आहे दहा वाजेपर्यंत आणि अजून भांडे राहिलेत. काही पण करू जात, कधी येऊ जात, काहीही करू जात, होत नाही म्हणून लावले आणि ह्या गायब होतात मध्येच. त्यांच्याच मनावर आहेत, कधी बी येऊन कधी बी सकाळी कधी सकाळी सकाळी उठू पण देत नाहीत, नाहीतर मग ते तसंच राहतात कधी कधी. आता मजबुरीने लावले माझ्या मुलांनी, कारण माझी तब्येतमध्ये खूप खराब झाली ती, दुखत होतं खूप, माझं दुखत होतं, खूप ओरडायचं मला की भांड्याला राहू दे बाई, कशाला आई सगळी बरोबर करते. पण मला कसं असतंय, आपण जर केलं तर आपलं रेग्युलरली होतंय आणि जिथले तिथं होतंय. आता पण कामाला बाई म्हणल्याच्या नंतर सगळे हे आता इकडं मशीन पण झालंय, मशीनचे कपडे झाले, बंद करून येते मशीन. आता गणेशाची पूजा करून घेते आणि त्यानंतर नाश्त्याला बनवायचे. देवबाप्पाच बंद करून टाकलाय आणि मला पण होत नाही सगळ्या गोष्टी. घरातली पूजा असते, तुळशीची पूजा आणि ती पण करायची.
आता पूजा करून यायची, आरती करायची आणि त्यानंतर प्रसाद बनवायचा आणि घेऊन जायचा. प्रसाद दाखवायचा नंतर. थोडीशी साखरच दाखवते पहिल्यांदा. आंघोळ केल्याच्या नंतर कसं नाश्ता लागतोय तशी साखर घेतली, देवाला दाखवते आणि नंतर मग काहीतरी बनवून बनवायचं, शिरा भात वगैरे तुपरात दाखवायचं किंवा शिरा जे आपण बनवतात ते घेऊन जायचं नंतर. तिथं पाणी वगैरे आहे, पूजा ती करून आले. आता आरती ती करायची, फुलं राहिलेत व्हायचे. खाली जाऊन झाडून पोछा सगळं केले गणपतीचं. आत्ता सगळं आरती वगैरे करायची, दिवा वगैरे ला राहिलाय देवाला लावायचा, ते लावून यायचा. झाली आत्ताच पूजा आणि आता बनवायचा आहे नाश्ता. नाश्ता कोणता आहे ते तुम्ही बघा. मोक्षदाकडे ह्याला पोळ्याचा चिवडा म्हणतात किंवा पोळ्याचे पोहे. मला पोळ्याचे पोहे आणि पोळ्याचे चिवडा काय प्रकार आहे तर तिने एका दिवशी करून दाखवेल ते, कारण माहीत नाही मला. आता पाहू तरी म्हणलं पोळ्याचा चिवडा काय असते प्रकार, तर ह्या तुकड्यालाच म्हणतात आणि अशाच आमच्या पद्धतीनंच तिनं बनवले. मला अरे ह्याला तर आमच्या इकडे तुकडे म्हणतात, तर ह्या ह्याचं काहीही बनवू शकतो आपण. वेगळी वेगळे नावं दिलेली आहेत पण सगळ्याचा फेवरेट आयटम आहे, सगळ्यालाच आवडते ही रेसिपी. आज मी ती करणार आहे कारण खूप पोळ्या उरलेल्या आहेत, इतक्या उरल्यात पोळ्या, चार ते पाच आहेत, त्याचं बनवायचं आता. आता हे सगळ्या पोळ्या मिक्सरमधून काढून घ्यायच्यात, मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायच्यात आणि छान होतात, उपम्यासारख्या लागतंय ते. भरपूर कांदा घालायचा, वाट लागली तर हिरवी मिरची टाकायची किंवा लाल तिखटाचे पण छान होतात. आता थोडं थोडं मिक्सरमधून काढायचं हे.
मिक्सर आधीच चालू बटन होतं, हे बंद करायचे विसरले होते, एकदम चालू झाले. एकदम बारीक काढायचंय, मोठा नाही काढायचं, खूप छान लागतं, उपम्यासारखंच होतंय ते. खूप फास्ट होतंय, आपल्याला हाताने चुरायला वेळ लागते आणि बारीक पण होत नाहीत व्यवस्थित. आता हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचंय. झालंय आता व्यवस्थित मिक्सर ठेवून द्यायचंय, कारण हातासारखेच कामं करायला पाहिजेत. चला आता मिक्सरचं काम व्यवस्थित ठेवून द्यायचं ते. आहे इकडे नाश्त्याची तयारी. हे मिक्सरमधून काढलेल्या पोळ्या आहेत आणि इकडे कांदा, कोथिंबीर हे सगळं साहित्य आता वापरायचं आहे. कांदा भरपूर चिरलाय, चार पाच कांदे चिरलेत हे.